टीव्ही सेंटर परिसरातील स्वामी विवेकानंद उद्यान प्रेमीच्या वतीनं शहराचे नाव जागतिक पातळीवर रोशन करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आलंय. टीव्ही सेंटर परिसरातील स्वामी विवेकानंद उद्यान प्रेमींच्या वतीनं औषध निर्मितीवर संशोधन करून शहराचे नाव जागतिक पातळीवर चमकवणारे शास्त्रज्ञ राजेंद्र चव्हाण, उद्योजक राऊत एन एस आणि अन्य मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आलं. शहरातील टीव्ही सेंटर भागातील स्वामी विवेकानंद उद्यान येथे नेहमीच सामाजिक बांधिलकी राखत विविध उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या प्रत्येक सदस्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि अन्य निमित्ताने सर्वजण वृक्षारोपण करतात. तर त्याचाच एक भाग म्हणून स्वामी विवेकानंद उद्यान येथे सत्कार समारंभ आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. देशासाठी सीमेवर सेवा करणारे आणि पोलीस विभागातून सेवानिवृत्त झालेले शेख सांडू उर्फ मामू यांनी देशासाठी मलेशिया येथून दोन गोल्ड मेडल आणि दोन गोल्ड मेडल श्रीलंका येथून मॅरेथॉन स्पर्धेत जिंकले होते. तर त्यांनी तीन देशाचे मॅरेथॉन बक्षीस आणलेले आहेत. त्यांनी ऑलिम्पिकमधून गोल्ड मेडल आणण्याचे ध्येय निश्चित केलेले आहे, असे शेख सांडू यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे रसायनशास्त्रामध्ये पीएच डी केलेले आणि सध्या वोखाड कंपनीमध्ये संशोधनासाठी कार्यरत असलेले शास्त्रज्ञ राजेंद्र चव्हाण यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. प्रांजल म्हस्के हिने वयाच्या बाराव्या वर्षात पदार्पण केल्यानिमित्त एकोणावीस वृक्षांचे रोपण करून त्याचे संगोपन देखील ती करत आहे, त्यामुळे तिचा देखील सत्कार करण्यात आला. याचबरोबर उद्योजक एन एस राऊत यांचा देखील सत्कार करण्यात आला. या सर्वांचा सत्कार सेवानिवृत्त तहसीलदार डोईफोडे यांच्या हस्ते करण्यात आला असून यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आलंय.